नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खमंग कुरकुरीत भरपूर पदर असलेली अळूवडी बघतो आहे. बऱ्याच जणींची अळूवडी ही अळूवडी करताना तेलामध्ये सुटते, त्याचे तुकडे पडतात. हे तुकडे पडू नये किंवा खाताना अळूवडी घशात अडकल्यासारखी वाटू नये किंवा घशात खाज येऊ नये म्हणून काय करायचं ते आज आपण बघणार आहोत. तर इथे बघा, अळूवडी छान असे भरपूर पदर असलेली अळूवडी झालेली आहे. एकही वडी इथे तेलामध्ये तुटली नाही किंवा त्याचे तुकडे पडलेले नाही आहे. तर इथे अळूचे पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहे. पानं थोडे मोठे आहे, मला छोटे पानं मिळाले नाही आहे. आणि पानं घेताना हे असे काळ्या दांडीचे काळ्या देठाचे पानं घ्यायचे. हे बघा असे. तर सगळ्या पानांचे देठे असे कापून घ्यायचेत आपल्याला. पानं मोठे असल्यामुळे याला भरपूर मोठ्या अशा शिरा आहेत, तर या शिरा आपल्याला काढून टाकायच्या आहे. पान जर छोटं असेल तर त्याला लाटण्याने लाटून आपण प्लेन करून घेतलं तरीही चालते, पण एवढी मोठी जर शिरा असेल तर ती काढून टाकायची, जेणेकरून घशात खाज येणार नाही. तर हे बघा, या पद्धतीने या शिरा काढून टाकायच्या, पूर्ण प्लेन करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळ्या पानांच्या याच पद्धतीने आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, याप्रमाणे जेवढ्या शक्य होईल तेवढ्या काढून घ्यायच्या. आणि पान जर कोवळं असेल तर त्याला एवढी जाड शिरा असणार नाही आहे. याप्रमाणे मी सगळ्या पानांच्या शिरा काढून घेतलेल्या आहे. पानं थोडी मोठी असल्यामुळे पूर्ण मला ती व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही, त्यामुळे मी वरचा भाग कापून घेते आहे. सगळ्या पानांचा वरचा भाग हा मी कापून घेतलेला आहे आणि हे आता आपल्याला व्हिडिओमध्ये पूर्ण पान बघता येईल. हे बघा, याप्रमाणे मी सगळे पानं कापून घेतले वरच्या बाजूने. सगळे पानं तयार झालेले आहे. चिंच साधारण 4 तास पहिले मी पाण्यामध्ये भिजत घातली होती, त्याचा गर काढून घेतलेला आहे. यात गूळ घालायचा, 1 चमचा गूळ घातलेला आहे. तुम्हाला आंबट गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त घातला तरीही चालेल आहे किंवा नाही घातला तरीही चालेल आहे. गूळ मिक्स झाल्यावर हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. इथे 2 ग्लास बेसन घेतलं आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा थोडंसं तिखट असलेलं लाल मिरची पावडर घेतलं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा मीठ घेतलेलं आहे. यातच आपल्याला तीळ घालायचे आहे. तर साधारण 2 टेबलस्पून एवढे तीळ घेतले, 2 पळी एवढे तीळ आहेत. हे तीळ थोडेसे जास्त घातलेले आहे. यात आपल्याला चिंचेचा काढून घेतलेला जो गर आहे तो घालायचा आहे. तर हे चिंचेचं पाणी मी यात घालून घेतलेलं आहे. पूर्ण गाळून हे पाणी घालून घ्यायचं.
याप्रमाणे चिंचेचं पाणी घालून घेतलेलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे. यात आपल्याला 1 चमचा लसूण, जिरं आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडी जास्त घातली तरीही चालेल आहे. आणि हे आता मिश्रण आपल्याला छान असं घट्ट भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे ते सैल होणार नाही. हे बघा, याप्रमाणे भिजवून घ्यायचं. हे या पद्धतीने भिजवून घेतलेलं आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते. यापेक्षा घट्ट ठेवायचं नाही, घट्ट ठेवलं तर ती वडी घशात अडकल्यासारखी होते. आणि यात आता आपल्याला रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे वडी कुरकुरीत तर होणार आहेच, शिवाय ती घशात अडकल्यासारखी वाटणार नाही. तर इथे 1 पळी एवढा रवा घातलेला आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि थोडा वेळ हे मिश्रण असंच राहू द्यायचं, जेणेकरून रवा त्यात मुरेल आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. साधारण 10 मिनटं बाजूला ठेवलं होतं आणि आता आपण पानांना बेसन लावून घेणार आहे. उलटं पान ठेवून घेतलेलं आहे एका प्लेटवर आणि त्याला सगळ्या बाजूनी लागेल असं बेसन लावून घ्यायचं आपल्याला याप्रमाणे. हे बघा, याप्रमाणे सगळ्या बाजूनी बेसन लावून घ्यायचं आहे आपल्याला. पान थोडं मोठं असल्यामुळे पूर्ण पान दिसू शकत नाही आहे व्हिडिओमध्ये. आता आपल्याला यावर दुसरं पान ठेवून घ्यायचं. दुसरं पान ठेवताना <clears throat> त्याचा खालचा भाग वरती आणि वरचा भाग खाली होईल आहे असं ठेवायचं. म्हणजे पहिल्या पानाच्या उलट्या दिशेने दुसरं पान ठेवायचं. त्यालाही सगळ्या बाजूने व्यवस्थित बेसन लावून घ्यायचं आहे. यावर आता <clears throat> यावर आता तिसरं पान ठेवायचं आहे. ते सरळ ठेवलेलं आहे आपण, पहिलं पान ठेवलं होतं तसंच ठेवलेलं आहे तिसरं पान. आणि यालाही पूर्ण बेसन लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनी. हे बघा, याप्रमाणे. यापेक्षा जर जास्त घट्ट बेसन असेल तर ती वडी पण घट्ट होते आणि ती मग घशात अडकल्यासारखी होते. तर याला आता आपल्याला 3 पानं लावून झाले की फोल्ड घालायची. पहिल्यांदा दोन्ही बाजूनी फोल्ड करून घ्यायची, खालून फोल्ड करून घ्यायची वडी, वरतून थोडासा बेसनाचा लेप द्यायचा म्हणजे वडी छान चिकटून पडेल आहे. आणि या पद्धतीने वडी ही बंद करून घ्यायची. तुम्हाला गोल पाहिजे असेल तर गोल रोल करायचा किंवा चापट रोल केला तरीही चालतं. मी इथे चापट रोल केलेला आहे. याप्रमाणे ही आपली वडी एक तयार झालेली आहे. ही आपण चाळणीवर ठेवणार आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये तुम्ही वाफवून घेऊ शकता. चाळणीवर ठेवताना चाळणीला पहिले तेल लावून घ्यायचं आणि ही वडी ठेवायची आहे. वडी थोडी मोठी आहे त्यामुळे चाळणीच्या बाहेर जाऊ शकते ती.
पानं मोठी असल्यामुळे वडी मोठी झालेली आहे. याचप्रमाणे मी दुसरीही वडी तयार करून घेते. हे बघा, या पद्धतीने दुसऱ्या वडीचा रोल मी थोडासा गोल केलेला आहे. दोन्ही वड्या आपल्या तयार झालेल्या आहे आणि या आता आपल्याला पाण्यावर ठेवून घ्यायच्या. तर पाणी गरम करायला ठेवलं होतं मी. पाणी गरम झालं की त्यावर वड्या ठेवून घ्यायच्या आणि या वड्या आता आपल्याला झाकून ठेवायच्या आहे. वरतून ही अशी लीड ठेवून घ्यायची, व्यवस्थित झाकून घ्यायचं आणि हाय फ्लेमला आपल्याला या 15 मिनिटपर्यंत बॉईल करून घ्यायच्या आहेत, वाफवून घ्यायच्या. तर 15 मिनिटांनंतर आपण बघूयात, त्याचा आपल्याला रंग बदललेला दिसतो. 15 मिनिटांनंतर आपण बघतो आहे. तर हे बघा, वडीचा रंग बदललेला आहे. तरी खात्री करण्यासाठी आपण याला फोर्कने थोडंसं बघून घेऊया. फोर्क टोचून बघायचा, जर बेसन लागलं नाही तर समजायचं की वडी छान शिजली आहे. बघा, फोर्कला बिलकुलही बेसन लागलेलं नाही. ही वडी मी साधारण 4 तास थंड होऊ दिलेली आहे. वडी पूर्ण थंड होऊ द्यायची आणि नंतरच कापायची, म्हणजे त्याचे तुकडे पडणार नाही. तर याप्रमाणे अर्धा अर्धा इंच रुंदीच्या वड्या कापून घ्यायच्यात. अर्धा अर्धा इंच लांबीच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत आपल्याला याप्रमाणे. हे बघा, भरपूर लेअर सुटलेली अशी ही वडी आपली तयार झालेली आहे. कुठेही तुकडा पडत नाही आहे. नाही तर आपण गरम वडी कापली तर कापताना त्याचे तुकडे पडतात, त्यामुळे गरम वडी कापायची नाही, तिला पूर्ण गार होऊ द्यायची आणि मगच कापायची. तर हे बघा, छान असे पीसेस कट केले जातात आहे. एकही वडीचा तुकडा पडलेला नाही. सुरेख अशी वडी कट करून झालेली आहे. ही वडी आता आपल्याला तळून घ्यायची. तळायला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एकदा चेक करून घ्यायचं तेल कितपत गरम झालेलं आहे. तेल आपलं आपल्याला पाहिजे तेवढं गरम झालेलं आहे. आणि यात आता आपल्याला वड्या घालून घ्यायच्या आहेत. हे बघा, याप्रमाणे वड्या घालून घ्यायच्या. लगेचच वडीला झारा किंवा चमचा लावायचा नाही, तिला पहिले एका बाजूने पूर्ण तळल्या जाऊ द्यायची आणि मगच झारा लावायचा, म्हणजे वडी तुटणार नाही. तर हे बघा, छान अशा या वड्या तळल्या जातात आहे. याचे तुकडे पडत नाही आहे किंवा याचे पदर पण निसटत नाही आहेत. सुरेख अशा या वड्या आपल्या होतात आहे. तुम्ही बघू शकता, एकही वडी तुटलेली नाही आहे. व्यवस्थित तळल्या गेलेली आहे वडी. याप्रमाणेच उरलेल्या वड्यासुद्धा मी तळून घेते. तेलामध्ये पुन्हा वड्या सोडून घेते आहे.
अशा प्रकारे सगळ्या वड्या मी तेलामध्ये तळून घेते आहे. आता याही वड्या आपल्या खूप सुरेख निघालेल्या आहे. वडी जर ही व्यवस्थित कापल्या गेली तर त्याचे तुकडे पडत नाही. जर तुम्ही कापताना घाई केली, गरम राहिली तर त्याचे तुकडे नक्की पडतात. त्यामुळे पूर्ण गार होऊ द्यायची आणि मगच कापायची. छान अशा या वड्या झालेल्या आहे. एकही वडी तुटलेली नाही आहे, त्याचे लेयर्स बाजूला झालेले नाही आहे. छान अशा लेयर्स आलेल्या आहे वडीला आणि कुरकुरीत अशी ही वडी झालेली आहे, खमंग झालेली आहे. एकूण एक तिळाचा दाणा त्याच्यावर दिसतो आहे तुम्हाला, तुम्ही बघू शकता. हे बघा, छान अशी कुरकुरीत ही वडी तयार झालेली आहे. तुम्हाला खाऊन दाखवते, खातानासुद्धा कुरकुरीत असल्याचा आवाज तुम्हाला येत असेल आहे. तर अशी ही वडी तुम्ही केव्हाही करू शकता. सध्या अळूचे पानं खूप आलेले आहेत, तर नक्की एकदा ट्राय करा या पद्धतीने, तुम्हाला आवडेल आहे. तुमची वडी बिलकुलही फसणार नाही, छान अशी होणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.